उद्योगपती संतोष लड्डा यांच्या घरावरील दरोडा प्रकरणाला नाट्यमय वळण मिळालंय. लड्डा यांच्या घरावरील दरोडे प्रकरणात एन्काउंटर करून ठार करण्यात आलेला आरोपी अमोल खोतकर याच्या घरात जिवंत काडतुसं आणि बावीस तोळे सोनं आढळलंय. अमोल खोतकर याच्या बहिणीलाही या प्रकरणामध्ये अटक करण्यात आली आहे. अमोल खोतकरच्या घराची झाडाझडती घेतल्यानंतर झाडाच्या कुंड्या आणि तुळशी वृंदावनातून जिवंत काडतुसं आणि बावीस तोळे सोनं पोलिसांना सापडलंय. प्रतिनिधी सचिन झिरे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. सचिन, खरं तर या प्रकरणाला एक नाट्यमय वळण आपल्याला बघायला मिळतं आहे. आणखी सुद्धा काही तपासातून मोठी माहिती समोर येण्याची शक्यता आहे का?
नक्कीच माधुरी, आपण जर आतापर्यंत या सर्व प्रकरणाचा जर प्रवास पाहिला तर या प्रकरणामध्ये आतापर्यंत एकवीस आरोपींना अटक करण्यात आलेली आहे आणि एका आरोपीचा एन्काउंटर करण्यात आलेला आहे. ज्या आरोपीचा एन्काउंटर करण्यात आलेला आहे त्याचीच बहीण आता पोलिसांनी तिला अटक केलेला आहे आणि तिच्या माहितीनुसार आता तिच्या घरामध्ये जवळपास दोनशे वीस ग्राम सोनं सापडलेलं आहे आणि त्याचबरोबर सात जिवंत काडतुसे देखील पोलिसांना सापडलेली आहे. यानंतर एक अशी माहिती देखील या पोलीस तपासात समोर आलेली आहे की जी खोतकरची जी बहीण होती ती तिने जेव्हा तिला पोलिसांनी चौकशीला बोलावलं होतं तेव्हा ती चौकशीला न येता ती गोव्यामध्ये गेली होती. गोव्यामध्ये जाऊन त्याचा एक मित्र आहे, त्या मित्राच्याच ती संपर्कामध्ये होती आणि या दरोडा प्रकरणामधले असलेलं जो अजून पोलिसांना हस्तगत आले करता आले नसलेलं सोनं जे आहे तर तो सोनं तिने तिच्या मित्राजवळ गोवा गोव्यामध्ये ठेवलं असल्याचं देखील पोलिसांना संशय आहे. त्याचबरोबर जी खोतकरची बहीण होती त्या खोतकरच्या बहिणीने एक सिम नवीन सिम कार्ड देखील खरेदी केलेला आहे आणि त्या सिम कार्डवरून तीन वेगवेगळ्या संशयितांना तिने कॉल केलेला आहे. ते संशयित कोण आहेत त्याचा तपास पोलीस करत आहेत आणि एक पोलिसांचं पथक आता गोवा आणि इतर राज्यामध्ये देखील जाणार आहे या सर्व प्रकरणाचा तपास करण्यासाठी. आणि जी दाट शक्यता पोलिसांनी वर्तवलेली आहे की जो खोतकरच्या बहिणीचा मित्र आहे त्याच्याकडे सोनं ठेवलेलं आहे तो सोनं देखील हस्तगत करण्याची तयारी आता पोलिसांनी सुरू केलेली आहे. एकंदरीत जर आपण हा विषय जर पाहिला तर दिवसेंदिवस यामध्ये नवीन नवीन माहिती समोर येत आहे. नाट्यमय वळण या प्रकरणाला लागलेलं आहे. आता खरंच त्या मित्राकडे सोनं आहे का हे पाहणं देखील महत्त्वाचं राहणार आहे आणि अजून किती आरोपी यामध्ये सहभागी होतात हे देखील पाहणं महत्त्वाचं राहणार आहे. माधुरी.
नक्कीच सचिन, या प्रकरणामधले पुढचे अपडेट्स आपल्याकडून घेतच राहू. तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या या माहितीसाठी. बावीस तोळा सोन्यासह जिवंत काडतुसं सापडलेली आहेत. ही दृश्य आपण बघतोय. उद्योगपती संतोष लड्डा दरोडा प्रकरणामध्ये नाट्यमय वळण आपल्याला पाहायला मिळत आहे. तुळशी वृंदावनामध्ये हे सगळं मृत अमोल खोतकर यांच्या घरामध्ये हे सोनं आढळलेलं आहे. बावीस तोळा सोन्यासह जिवंत काडतुसं सुद्धा आढळलेली आहेत.